नमस्कार शेतकरी बंधू आणि बहिणी, मी अश्विनी सुरेश वानखडे तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हातात बहरलेली शेती आणि भरगच्च पीक पाहण्याची इच्छा कोणाला नसते? तर आज मी तुमच्याशी शेअर करते अशाच एका जादूगर तंत्रज्ञानाबद्दल माहिती, ज्यांचं नाव आहे कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला अंग्रेजीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स असे म्हणतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI काय आहे? तर आपण सगळे मोबाईल वापरतोच ना, तर त्यात जे गुगल असिस्टंट, सिरी किंवा अलेक्सा आहेत ना, तेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. ते आपल्या शंकाचे उत्तर देतात, गाणी वाजवतात, अगदी आपल्या मित्रांसारखेच. असंच शेतीसाठीही आपल्याला मदत करणारी आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण आहे. आता प्रश्न येतो की AI शेतीत कसं उपयोगी आहे? तर पीक आणि जमीन मॉनिटरिंग. ड्रोनच्या मदतीने शेतात उडून येणारे AI सेन्सरच्या पिकांची वाढ, जमीन आणि हवामान यांची माहिती घेतात. त्यामुळे पिकाला कधी पाणी, खत किंवा औषधी नक्की लागेल ते कळतं. रोग आणि कीटक नियंत्रण. AI कॅमेरे पिकावर येणारे रोग, कीटक ओळखतात आणि त्यावर वेळीच उपाययोजना करण्याची सूचना देतात. यामुळे नुकसान टाळता येतं आणि पीकसुद्धा सुदृढ होते. शेती व्यवस्थापन. AI software हवामान, जमीन आणि पिकांच्या डेटानुसार पेरणीपासून ते कापणीपर्यंत सर्व कामांची योजना आखतात. त्यामुळे काम सुटसुटीत आणि खर्च कमी होतो. नवीन पीक आणि तंत्रज्ञान. AI हवामान बदलावर आधारित नवीन पिकांचा शोध लावू शकते. तसंच शेतीसाठी नवीन यंत्र आणि साधनांची सुचवणी देऊ शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे फायदेबद्दल बोलायचं झालं तर यामध्ये वाढलेली उत्पादकता, कमी खर्च, चांगली पिकांची गुणवत्ता, पाणी आणि खत वापरांचं नियंत्रण, शेतीची सुलभता आणि कार्यक्षमता असते. आव्हाने आणि सावधानता, किंमत आणि उपलब्धता, डेटा संग्रह आणि सुरक्षा, शेतकऱ्यांची क्षमता आणि प्रशिक्षण. तर शेतकरी बंधू आणि बहिणींनी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही शेतीच्या भविष्यवाणी आहे. त्याचा वापर करून आपण अधिक शेती उत्पादन घेऊ शकतो, पर्यावरणाची काळजी घेऊ शकतो आणि शेती हा व्यवसाय अधिक फायद्याचा करू शकतो. तर चला, हेच नवीन तंत्रज्ञान आपल्या शेतात आणूया आणि गाव गजरावू. तर प्रेक्षकांनो, आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल अधिक काय जाणायचं आहे तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न नक्कीच लिहा. तसंच ही माहिती शेअर करून तुमच्या शेतकरी मित्रांना मदत करा आणि अशीच शेतीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.